धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन मोटरसायकल चोरट्यांना ताब्यात घेत बुलेटसह पाच मोटरसायकल केली जप्त. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनात मोटरसायकल चोरट्या विरोधात धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये दोन वेगवेगळ्या मोटारसायकल चोरीच्या प्रकरणांमध्ये एकूण पाच मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. पहिल्या प्रकरणात शाहरुख रशीद शहा या तरुणांकडून एकूण चार मोटारसायकल हस्तगत करण्यात आले. या मोटारसायकली त्याने मालेगाव आणि इतर ठिकाणांहून चोरून पुरमेपाडा शिवारात लपवून ठेवल्याची कबुली दिली. या चोरीच्या प्रकरणांमध्ये शाहरुख शहा याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. त्याच्याकडून एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चार मोटरसायकली जप्त करण्यात आले आहेत. दुसऱ्या प्रकरणात आदिनाथ उर्फ गोल्या बोरसे या तरुणांकडून पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केलेली बुलेट मोटारसायकल सापडली. या तरुणाला वाडी भोकर रोड परिसरातून मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आले आहे. आदिनाथ उर्फ गोल्या बोरसे या सराईत गुन्हेगारावर जबरी चोरीचा गुन्हा देखील दाखल होता, ज्यात तो दोन हजार बावीस पासून फरार होता. या दोन्ही कारवायांचे कौतुक पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेतील पथकांनी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली हे गुन्हे उघडकीस आणले आहेत. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.